यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यात पहाटे एक दोन नाही तर चक्क चार चार वाघांनी अगदी शिस्तीत मॉर्निंग वॉक करत पर्यटकांना मेजवानी दिली. टिपेश्वर अभयारण्यातील माथानी प्रवेशद्वाराजवळील तिपाई ॲग्री टुरिझममध्ये मुक्कामी असलेले इब्राहिम यांनी हा व्हिडिओ चित्रित केला असल्याचे कळते आहे. यवतमाळ जिल्ह्यातील टिपेश्वर अभयारण्यात गेल्या काही वर्षात वाघांच्या संख्येत वाढ झाली असल्याचे बघण्यात येत आहे. अभयारण्याचे उत्तम व्यवस्थापन वाघांसाठी चांगला अधिवास तयार करत आहे. व्याघ्र दर्शनामुळे पर्यटक सुद्धा इकडे वळत आहेत. याच अभयारण्यातून अवनी नामक एका देखण्या वाघिणीला गोळी घालून ठार करण्यात आले होते. तिच्यावर 14 माणसांचा बळी घेण्याचा ठपका ठेवण्यात आला होता. या घटनेनंतर पर्यटकांनी या अभयारण्याकडे जवळजवळ पाठ फिरवली होती. आता अशातच वाघांची संख्या वाढली आहे. त्यामुळेच आता अभयारण्याला व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा देण्यासाठी हालचाली सुरू झाल्या आहेत. त्यातच आता मॉर्निंग वॉक करणाऱ्या या चार वाघांचा व्हिडिओ समोर आल्याने टिपेश्वर अभयारण्याला लवकरच व्याघ्र प्रकल्पाचा दर्जा मिळण्याची शक्यता बळावली आहे. Bureau report, महान्यूज 19, टिपेश्वर.